खरं म्हणजे ह्या विधेयक क्रमांक 4 हा जो काही विषय याच्याशी आमच्या सर्व शिक्षक आमदारांचा अतिशय रोजचा संबंध आहे, तो शिक्षण संस्थेच्या माध्यमातून. आणि आदरणीय फडणवीस साहेब आमच्याकडे आपल्याकडे सुद्धा आम्ही वेळोवेळी निवेदन देतो, विनंती करतो की जरा फोन करता येईल का, चेंज रिपोर्ट मंजूर करायला लावा. म्हणजे जसं आपण सहकारी संस्थांमध्ये बहुमतानं निवडणूक झाली, दुसऱ्या दिवशी आपण ती मंडळ कामकाजाला सुरुवात करतोय, त्याला तो अधिकार आहे. इथं या धर्मादाय आयुक्तांच्या कार्यालयातले प्रतिनिधी निवडणुकीसाठी उपस्थित असताना आणि बहुमतानं निवडणूक झाल्यावर सुद्धा निवडून आलेल्या मंडळाला काम करता येत नाही दुसऱ्या दिवसापासून, तर त्याच्यामध्ये आपल्याला तातडीची सुधारणा करणं गरजेचं आहे की जे बहुमतानं आणि प्रतिनिधी समोर निवडणूक अधिकृत झालेली असताना जर ते निवडून आले बहुमतानं तर त्यांना दुसऱ्या दिवसापासून कामकाज करायला परवानगी दिली पाहिजे. ही सुधारणा मागे केली पण त्यातला थोडासा भाग राहिलाय, ती आपण करावी ही माझी विनंती आहे. आणि एक वर्ष सुद्धा मंत्री मध्ये खूप झाले, एक वर्ष आता बहुमताने निवडून आल्यावर चेंज रिपोर्ट मंजूर करायला वर्ष कशाला पाहिजे, कारण वर्ष दिलं की ते दुसरे मंडळी परत त्याच्यामध्ये वाद घालतात आणि ते वर्षाचे 25 वर्ष घेतात. आता आपल्याला पण अनुभव आहे, आपण केलं हे तर आम्ही स्वागत करतो सगळ्या शिक्षक आमदारांच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षण संस्थांच्या वतीने मी आपलं अभिनंदन आभार व्यक्त करतो. पण एवढी सुधारणा केली तर मला वाटतं, कारण याचा परिणाम शैक्षणिक कामकाजावर होतो, गुणवत्तेवर होतो, मुख्याध्यापक भरता येत नाही, पदोन्नती देता येत नाही, त्या संस्थेला काही कारभार करता येत नाही, तेव्हा या बाबतीत निर्णय घेतला तर बरं होईल अशी माझी विनंती आहे.
सभापती महोदय, आपलं धन्यवाद. उपमुख्यमंत्री महोदय, एक वर्षाची मुदत आपण टाकली. फक्त माझी विनंती एवढी आहे उपमुख्यमंत्री महोदय, एकच विनंती आहे, एक वर्षाच्या आत जर का ते झालं नाही तर डीम टू बी मंजूर करता येईल का आपल्याला? कारण काय होतंय आता कुठलाही जज अशी रिस्क घेत नाही, त्यामुळे एक वर्षाच्या आत जर का झालं नाही तर डीम टू बी मंजूर करता येईल का, एवढी सुधारणा करता येईल का बघ.
महोदया, काही चांगल्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत. मुळात आपण पहिल्यांदा ज्यावेळेस 2018 साली काही सुधारणा केल्या होत्या तर त्यात आपण असं म्हटलं होतं की प्रोव्हिजनल म्हणजे जिथे कंटेस्ट होणार नाही तिथे प्रोव्हिजनल मान्यता द्या. आता हा जो एक वर्षाचा जो मुदत टाकली आहे, कंटेस्ट झालं तर एक वर्षात द्यायचं आहे, कंटेस्ट नाही झालं तर लगेच द्यायचं आहे. एक विहित मर्यादा आपण ठेवली आहे, काहीतरी ती 60 दिवसाची जी काही असेल, मागच्याच काळात केलं होतं ते 90 दिवस. 90 दिवसामध्ये जर कंटेस्ट झालं नाही तर ऑटोमॅटिकच त्याला त्या ठिकाणी मान्यता मिळणार आहे. पण जर कोणी त्याच्या विरुद्ध कंटेस्ट केलं तर आता डीमची गरजच नाही. याचं कारण काय आहे की एका वर्षात त्याला त्याचा निकाल द्यावाच लागणार आहे. आतापर्यंत कायदा नव्हता, या कायद्याने आता एका वर्षात देणं त्याच्याकरता कंपल्सरी केलं आहे.
दुसरं, या ठिकाणी आपण जे मॉडर्नायझेशनच्या संदर्भात सांगितलं ते देखील आता चांगले ऑफिसेस वगैरे तयार करणं याचा देखील प्लॅन जो आहे हा निश्चितपणे आपण त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि नाही, बहुमतच असतं, तो काही प्रश्न नाही. ते काय आहे हा त्याचा विचार करू, प्राधिकरण करता येईल का, कारण ठीक आहे त्याचाही विचार करू, प्राधिकरण करता येईल का. आणि याच्यामध्ये जो धर्मदायाचा विषय आलेला आहे तर आत्ता आपली जी स्कीम आहे ती स्कीम हायकोर्टाच्या एका निर्णयाप्रमाणे आपण फ्रेम केली आहे, पण कायद्यात अशा प्रकारच्या स्कीमची तरतूदच नाही आहे. म्हणून आता पहिल्यांदा आपण तरतूद केलेली आहे. आणि या सभागृहाच्या माहितीकरता मी सांगतो की मी स्वतः याच्यामध्ये मागच्या काळात लक्ष घातलं. आपण आता धर्मदाय रुग्णालयाचा एक कक्ष 7व्या मजल्यावर मंत्रालयात सुरू केलेला आहे. तिथे महाराष्ट्रातल्या कुठल्या रुग्णालयामध्ये किती जागा आहेत, आत्ता किती रिकाम्या आहेत याची सगळी माहिती असते. तिथे आपले लोक बसलेले असतात. कुठल्याही सदस्याला एखादा गरीब रुग्ण आला, जसं आपण मुख्यमंत्री सहायता निधीची मदत घेतो तशीच आपण तिथली देखील मदत आपल्याला घेता येईल. तिथे आपल्याला जर आपण रेफर केली केस तर ते आपल्याला सांगू शकतील, समजा पाठीचं ऑपरेशन करायचं आहे, गुडघ्याचं करायचं आहे, अजून काही करायचं आहे तर मुंबईत करायचं असेल तर मुंबईत या या रुग्णालयामध्ये ते करता येईल. इथे इथे आपल्या हिश्श्याच्या म्हणजे धर्मदाय हिस्स्याच्या जागा किंवा पैसा हा आत्ता प्रलंबित आहे, रिकामा आहे, अशा प्रकारची. आणि हे सगळं आपण डॅशबोर्डवर आणलेलं आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी डायनामिक डॅशबोर्ड आहे ज्याच्यावर आपल्याकडे ही सगळी माहिती असते. म्हणून हे स्ट्रीमलाईन आपण केलेलं आहे. या कायद्याने त्याला आता कायदेशीर अधिकार मिळतील आणि त्यातनं हे जी रुग्णालय वेगवेगळ्या प्रकारचं जे काही त्या ठिकाणी खोटेपणा करत असतात तो त्यांना बऱ्याच प्रमाणात करता येणार नाही. मी पूर्णच निघून जाईल असं म्हणत नाही, कारण त्याला वेळ लागेल, पण तो करता येत नाही. मी सभागृहाला विनंती करतो की आज आपण हे जरी मंजूर केलं तरी आपल्या अजून काही सूचना असतील तर द्या, कारण आपल्याला ही व्यवस्था सुधारणं अत्यंत गरजेचं आहे. याच्यातले अर्धे जे काही आपले चॅरिटीतले जे अधिकारी आहेत हे जजेस असतात आणि अर्धे लोक आपल्या सेवेतले असतात. त्याच्यामुळे त्यातले सगळे अधिकार आपल्याकडे नाही आहेत, काही अधिकार हायकोर्ट रजिस्ट्रीकडे आहेत. ते रजिस्ट्री त्या बदल्या करते, ते त्या संदर्भातला निर्णय करतात.
शेतीच्या प्रश्नावरच्या प्रस्तावावरती राहिलेले
तरी देखील कायदा बनवणं आपल्या हाती असल्यामुळे कायद्यातनं ज्या काही त्याच्याकरता चांगल्या गोष्टी करता येतील ते करण्याची आपली पूर्ण त्या ठिकाणी इच्छा आहे.
नाही, सत्ताधारीची झाली. प्रस्ताव आणि सत्ताधारी अंतिम शेतकऱ्याच्या प्रश्नाचा जो प्रस्ताव चालू होता काल चर्चा
त्यामुळे यानंतरही सभागृहातल्या कोणीही जर त्या संदर्भात मला पत्र दिलं तर तशा प्रकारचे अजून काही सुधारणा करायच्या असतील तर त्या निश्चितपणे केल्या जातील. आपण सर्वांनी याला जे समर्थन दिलं आहे त्याबद्दल मी निश्चितपणे आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि सभागृहाने एकमताने याला मान्यता द्यावी अशी विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की सन 2024चे विधान विपस क्रमांक 4 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2024 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2024चे विपवी क्रमांक 4 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2024 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, विधेयक विचारात घेण्यात. ठीक आहे, होयचे एकमत आहे. मी असं तुम्ही म्हणावं म्हणून.